व्हिजनरी व्यक्तीच्या हातात नेतृत्व गेलं की बदलाचे वारे वाहू लागतात. Maharashtra सध्या त्याचीच अनुभूती घेतो. पाच वर्षांच्या प्रतीक्षेनंतर Devendra Fadnavis यांच्याकडे Maharashtra राज्याचं मुख्यमंत्रीपद आलं. तेव्हापासून Maharashtra त्यांच्या मुत्सद्देगिरीची अनोखी झलक अनुभवतो. त्यांनी आपल्या पहिल्याच भाषणात Maharashtra साठी पुढच्या पाच वर्षांचा रोडमॅप आखून दिला. राज्याला वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्याचा मानस व्यक्त करतानाच Maharashtra आता थांबणार नाही असा विश्वासही दिला. त्यापुढे जाऊन त्यांनी परकीय गुंतवणुकीत Maharashtra ला अव्वल स्थानावर आणून बसवलं. दावोसमध्ये सुरू असलेल्या जागतिक आर्थिक परिषदेत एका दिवसात Maharashtra नं तब्बल सहा लाख पंचवीस हजार कोटींच्या परकीय गुंतवणुकीचे करार केले. अर्थात हे सगळं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या दूरदृष्टीमुळे शक्य झालं, हे विरोधक देखील मान्य करतात. पण इतकी मोठी गुंतवणूक Maharashtra त येण्यासाठी फडणवीसांनी नेमकं काय केलं? जे फडणवीसांना जमलं ते आणखी कोणालाच का नाही जमलं, याचाच आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. दावोस येथील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये पहिल्याच दिवशी Maharashtra नं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत तब्बल सहा लाख पंचवीस हजार चारशे सत्तावन्न कोटी रुपयांचे गुंतवणूक करार केले. एकाच दिवशी इतक्या मोठ्या रकमेचे करार होणं हा Maharashtra च्या दृष्टीने एक नवा विक्रम आहे. गेल्या वर्षी Maharashtra सरकारनं दावोसमध्ये तीन लाख त्रेपन्न हजार कोटींचे सामंजस्य करार केले. त्याच्या जवळपास दुप्पट करार यंदा एकाच दिवशी करण्यात आले आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सामंजस्य कराराव्यतिरिक्त अनेक कंपन्यांच्या प्रमुखांच्या भेटी घेण्यावर भर दिला आहे. त्यांना Maharashtra त गुंतवणुकीसाठी ते निमंत्रण देत आहेत. टाटा समूहाचे अध्यक्ष एन चंद्रशेखर यांनीही काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. टाटा समूह येत्या काळात Maharashtra त तीस हजार कोटींची गुंतवणूक करणार आहे. Devendra Fadnavis यांच्या उद्योगपूरक धोरणामुळे गुंतवणूकदार Maharashtra कडे आकर्षित होत आहेत. उद्योगांसाठी पोषक वातावरण तयार करण्यावरती त्यांनी भर दिला आहे. उद्योगांच्या सोयीसाठी विशेष कक्ष स्थापन करण्यात आला आहे. उद्योग हे केवळ शहरांभोवती मर्यादित न राहता गावाखेड्यापर्यंत ते पोहोचण्यासाठी अनेक सवलती देण्यात आल्या. त्यात वीज दर सवलत, औद्योगिक पायाभूत सुविधा, गुंतवणूक सुविधा, रोजगार योजना आदींचा समावेश आहे. त्याशिवाय वाहतुकीच्या दृष्टीनं विशेष कॉरिडॉर स्थापन करण्यात आला. बंदरांचा विकास करतानाच ग्रामीण भाग जलवाहतुकीशी जोडण्यासाठी ड्राय पोर्टची स्थापना करण्यात आली. भौगोलिक प्रदेशांशी पूरक व्यवसाय उभारण्यावर Devendra Fadnavis आंनी भर दिला आहे. मुबलक पाणी, वीज, जमीन आणि शिक्षित मनुष्यबळ या उद्योगांच्या प्राथमिक गरजा आहेत. त्या उपलब्ध करून दिल्या की उद्योजक खेड्यापाड्यांकडेही वळतात. ही बाब हेरून फडणवीसांनी एम I D सीना बळ दिलं आहे. चांद्यापासून बांद्यापर्यंत आणि पालघरपासून गडचिरोलीपर्यंत त्यांनी एम I D सीचं जाळं उभारलं. विमानतळांचा विकास केला, रस्ते, रेल्वे मार्गांची कनेक्टिव्हिटी वाढवली, असंवैधानिक व्यक्तींचा हस्तक्षेप थांबवला, उद्योगांसाठी एक खिडकी योजना आणली. अशा प्रकारे उद्योगपूरक वातावरण तयार झाल्यामुळेच उद्योगांचा Maharashtra कडे ओढा वाढला. फडणवीसांनी घेतलेल्या मेहनतीची फलश्रुती दावोसमध्ये दिसली.
अतिशय दुर्लक्षित असलेल्या गडचिरोलीत फडणवीसांनी सर्वाधिक गुंतवणूक आणून दाखवली. त्याआधी गडचिरोली नक्षलमुक्त केला. त्यामुळेच गुंतवणूकदारांनी इकडे येण्याचं धाडस केलं. जे एस डब्ल्यू समूह गडचिरोली तब्बल तीन लाख कोटींची गुंतवणूक करणार आहे. स्टील, नवीनीकरणीय ऊर्जा, पायाभूत सुविधा, cement, lithium ion battery, solar wafer आणि सेल मॉड्यूल्सचा त्यात समावेश आहे. या माध्यमातून दहा हजार रोजगार निर्माण होणार आहे. त्याशिवाय कल्याणी समूह गडचिरोलीत संरक्षण, स्टील आणि इलेक्ट्रिक वाहन उत्पादन क्षेत्रात पाच हजार दोनशे कोटींची गुंतवणूक करणार आहे. या माध्यमातून चार हजार प्रत्यक्ष रोजगार निर्मिती. त्याशिवाय नागपूर, रत्नागिरी, रायगड, पालघर, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि मुंबई महानगर क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक आणण्यात फडणवीसांना यश आलं. उद्योग गुजरातला पळवले असा आरोप करणाऱ्या विरोधकांना ही एक चपराक. महाविकास आघाडीच्या काळात उद्योगपतींच्या घराबाहेर स्फोटकं ठेवली जायची, हप्ते वसूल केले जायचे. अशा भीतीदायक वातावरणात उद्योग टिकणार तरी कसा? Maharashtra ला पहिला क्रमांक टिकवायचा असेल तर व्हिजनरी नेताच मुख्यमंत्री पदावर. तुम्हाला काय वाटतं? अधिकाधिक उद्योग आकर्षित करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आणखी कोणते बदल करायला हवेत? तुमच्या सूचना आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.